ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कंत्राटी वाहन चालकाने कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग केल्याप्रकरणी त्या कंत्राटी वाहन चालकाला नोटीससह चौकशीचा भुंगा लागल्याने पालिका वर्तुळात खळबळसह एकच चर्चा रंगली आहे. बुधवारी KDMC क्षेत्रात स्वच्छता अभियानात सर्व कर्मचारी अधिकारी सामील झाले होते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अ प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त यांनी पालिका आयुक्त सकाळीच अ प्रभागात दौऱ्यावर येणार आहेत, त्यामुळे अलर्ट राहण्यासंदर्भात कळवले. सकाळी 11च्या सुमारास आयुक्तांची गाडी अ प्रभाग क्षेत्र येथून पुढे जात असता कंत्राटी वाहन चालकाने त्या गाडीच्या पाठोपाठ दुचाकीने कूच केली. धर्मेंद्र सोनावणे या कंत्राटी वाहन चालकाची दुपारच्या सत्रात अतिक्रमण फेरीवाला हटाव गाडीवर चालक म्हणून ड्युटी असताना तो स्वच्छता अभियान कामानिमित्त सकाळी आला होता. त्याने केलेला पाठलाग हा त्यांच्या चांगलाच अंगलट आला आहे. वडवली आंबिवली स्टेशन दरम्यान आयुक्तांनी गाडी थांबवली आणि दुचाकीवरून पाठोपाठ येणाऱ्या कंत्राटी कामगाराच्या गळ्यातील आय कार्डचा फोटो घेत स्वीय सहाय्यक यांना तातडीने टेक it action असे आदेश दिले. या घटनेची माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. या घटनेसंदर्भात सामान्य प्रशासन उपायुक्त अर्चना दिवे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की कंत्राटी वाहन चालकाला नोटीस काढली असून चौकशी अंती त्याने असे का केले हे समजेल.
की जो कर्मचारी आहे तो पाठलाग करण्याचा असं समजलं होतं, काय सांगाल याबाबत?
अ वॉर्डामध्ये मॅडम ज्यावेळेस राऊंड घेण्यासाठी गेल्या होत्या त्यावेळेस त्यांना तिथे एक अ वॉर्डातला कर्मचारी वाहन चालक आहे तो तिथं आढळून आला होता आणि कर्तव्यावर असताना कामाच्या वेळेत तो तिथं आढळून आल्यामुळे मॅडमने त्याला थांबवलेलं होतं आणि त्याची चौकशी केली होती. या संदर्भात आम्ही त्याला एक नोटीस दिलेली आहे आणि त्याचा खुलासा मागवलेला आहे. त्याचा खुलासा आल्यानंतर त्या खुलासावर पाहून पुढे काही योग्य ती कारवाई केली जाईल.
मॅडम.
अ वॉर्डामधला वाहन चालक आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.